चार तारखेला मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यांचं त्या ठिकाणी बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सकारात्मक बाबीवर चर्चा झाल्या आणि आमचं समाधान झालं तर आम्ही पुढचं आंदोलन थोड्या काळासाठी आम्ही समोर ढकलू. जर उद्याला जर आमच्या मनासारखं जर काही तिथं घडलं नाही, बोलणं झालं नाही किंवा चर्चा झाली नाही तर लगेचच आम्ही मुंबईवरूनच त्या ठिकाणी या आंदोलनाची दिशा आम्ही तिथूनच जाहीर करू आणि मग मग कोणी जरी समोर आलं तर मग आम्ही मागं हटणार नाही. समस्त महाराष्ट्रातील बंजारा समाजाला सप्रेम जय सेवालाल. आज मुंबई येथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बंजारा समाजाच्या सर्व नेते, साधू संत, पुढारी यांची एक साधक बाधक बैठक संपन्न झाली. बैठक ही अतिशय अभ्यासपूर्वक आणि समाधानकारक झाली. बंजारा समाजाच्या सर्व कार्यकर्त्यांनी विचारपूर्वक आणि अभ्यासपूर्वक जे मत मांडले त्याला मुख्यमंत्र्यांनी दुजोरा दिला आणि शेवटी मुख्यमंत्र्यांनी हे आश्वासन दिलं की निवृत्त अधिकारी असतील आणि न्यायालयाच्या कक्षेमध्ये बसणारे जे काही विषय असतील ते सर्व या समिती गठीत करून ही समिती तीन महिन्याच्या आतमध्ये समितीचा अहवाल केंद्र सरकारकडे मी सादर करेल. मी त्याच्यासाठी सकारात्मक आहे. म्हणून समाजाच्या वतीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं सर्वांनी अभिनंदन केलंय, स्वागत केलंय. आपल्या आरक्षणचा जो मुद्दा आहे तो निश्चितपणे मार्गी लागेल अशी अपेक्षा संपूर्ण महाराष्ट्रातल्या समाजाला आता वाटत आहे. त्याचप्रमाणे तांडावस्ती सुधार समिती असेल, वसंतराव नाईक महामंडळाचा फंड असेल, हे सुद्धा जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही देऊ. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा, जे बंजारा समाजामध्ये घुसखोरी चालू होती ती घुसखोरी सुद्धा एस I T नेमून ती थांबवण्यात येईल असं सुद्धा आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलंय. आणि जे विद्यार्थी, जे मुलं किंवा जे आपले आंदोलन करते या आंदोलनामध्ये शहीद झाले त्यांच्या कुटुंबांना सुद्धा पैसा देण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलंय आणि जे गुन्हे त्यांच्यावर दाखल झालेले आहेत, जे आंदोलनकर्त्यावर, ते सपशेल पूर्णपणे मागं घेण्याचं सुद्धा आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलंय. म्हणून येणारे तीन महिने असतील किंवा जास्तीत जास्त सहा महिने असेल, या सहा महिन्यामध्ये आपला अहवाल आपल्याला केंद्र सरकारकडे पाठवायचा आहे आणि तो अहवाल पॉझिटिव्ह जावं यासाठी सर्वांना पुढे काम करायचं आहे. जय हिंद, जय गोर, जय सेवालाल.